पुण्यातील येरवडा, शांतीनगर आणि आदर्शनगर इथं पाण्याची पातळी वाढली आहे. त्यामुळे अग्निशमन दलाकडून सुमारे शंभर नागरिकांना सुरक्षित स्थळी त्यांना हलवण्यात आलंय. तर पुणे अग्निशमन विभागाकडून ही माहिती देण्यात आलेली आहे. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय, ती म्हणजेच पाणी पातळी वाढल्यानं नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे. तर अग्निशमन दलाकडून यावेळी स्थलांतर करण्यात आलेलं आहे. येरवडा, शांतीनगरसह आदर्शनगरातील स्थलांतर झालेलं आहे.
या खाली या, चला. लावतील कुलूप. लगेच या, नाही निघत तुम्ही, इथंच थांबताय. इथं कोण आहे?
पाणी पातळी वाढल्यानं नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलंय.
बाबा किती वेळा सांगायचं, चला चला. ओ बाबा, ओ चला इकडे, कोण आहे बाबा? ओ, पाणी वाढत चाललंय, सगळे नागरिक बाहेर व्हा. चला चला बाबी. अहो काय करताय पॅकिंग विचारा.
सगळे निघलो साहेब.
Zee twenty-four Taas.